सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं थोडक्यात परिचय सांगा बरं आम्हाला मोठ्याने.
माझं नाव विजित शिवाजीराव मांढरे. माझं इकडे कृषी सेवा केंद्र आहे, शिक्रापूरला मी असतो.
काय नावाचं सर आपलं ते?
गुरुदत्त ॲग्रो नावाने कृषी सेवा केंद्र आहे आणि आमचं शिवराज ऑर्गॅनिक नावाने सेंद्रिय फार्म आहे. गेली 6 वर्ष आपण सेंद्रिय भाजीपाला पिकवतो आणि तो घरपोच ग्राहकांना घेऊन जातो.
ग्राहकांना नेण्याचं निरंतर काम चाललंय आपलं.
आणि आपले आता सध्याचे जे आहेत ते साधारणतः 566 सभासद आहेत की जे आपण ग्रुपवरती ऑर्डर टाकल्याच्या नंतर त्यांना आपण घरपोच सगळा भाजीपाला डिलिव्हर करतो.
भाजीपाला देतो, जैविक तो पण.
तो पण आपण पूर्ण जैविक पद्धतीने आणि त्याच्यामध्ये विषमुक्त आपण त्याला म्हणू शकतो की ज्याच्यात आपण कुठल्याही प्रकारचं म्हणजे औषध वापरतच नाही असं म्हणलं तरी चालेल.
म्हणजे तुम्ही त्या दुकानात जातच नाही ऍक्च्युअली.
जातच नाही आम्ही.
ऍक्च्युअली आता तुमचं कृषीचं आहे, पण ते कोणतं आहे तुमचं?
हो हो, आमचं ठिबक सिंचन, पाईपलाईन, इलेक्ट्रिक मोटर वगैरे.
ठिबक सिंचन, पाईपलाईन, इलेक्ट्रिक मोटर, टेक्समोचं तुमच्याकडेच आहे, बरोबर ना?
हो हो, बरोबर.
तर थोडक्यात म्हणजे तुमचा व्याप मोठा आहे.
हो.
आता हे आपली ज्वारीचं सर, हे किती क्षेत्र आहे ज्वारीचं हे?
हे 2 एकर क्षेत्रामध्ये लागवड केली आपण ज्वारीची.
ज्वारीची.
हो,
अच्छा, हे काय रोपं लावली होती आपण?
म्हणजे आपण काय केलं होतं की सुरुवातीला मला नवनवीन प्रयोग करायची आवडतात अशी शेतीमध्ये.
हा.
तर आमच्या इकडे निसर्ग हायटेक म्हणून नर्सरी आहे, तर तिथं मस्के साहेब म्हणून आहेत, ते पण असे शेतकऱ्यांना बरोबर ती जे शेतकऱ्यांना इच्छा आहे नवीन नवीन प्रयोग करायची त्यांना मार्गदर्शन करत असतात.
हम्म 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 हम्म
तर त्यांनी मला सुचवलं होतं की तुम्ही ज्वारीची रोपं तयार करून लावा आणि त्यांनी ठिबक सिंचननी पाणी देता येईल आणि उत्पादन पण खूप छान घेता येईल तुम्हाला.
हम्म हम्म. अच्छा. हम्म.
पण काय झालं की त्यांनी ते मला रासायनिक खताची वापरण्याची शिफारस केली होती.
हा
पण आता जसं म्हणजे आनंद कुमार साहेब जे आहेत ते माझे गेले 6 वर्षापासून परिचित आहेत. तर त्यांनी मला सांगितलं की आपल्याकडे रोवर आणि ग्रोथर नावाचं जे प्रोडक्ट आहे तर ते प्रोडक्ट अशा पद्धतीचं आहे की तुम्ही त्याचं 4 दिवसांनी जर रोवर मारलं तर पिकाला भूक लागते आणि ग्रोथ त्याच्यानंतर 4 दिवसांनी जर ग्रोथर मारलं तर त्याची भूक भागते.
हा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर हे लॉजिक मला कुठेतरी पटलं की मला असं वाटलं की काय होतं की आपण ज्या काही ऑर्गॅनिक औषधं वापरतो ह्याच्यामध्ये NPK पुरवणारे जीवाणू किंवा मायक्रो न्यूट्रिएंट पुरवणारे जीवाणू ह्याचे आपण संख्या वाढवतो, पण बेस मटेरियल जे आपल्या पिकाला पाहिजे ते न मिळाल्यामुळे काय होतं की शेतकऱ्याचा पुढे जाऊन भ्रमनिरास होतो.
हा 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 हा. न्यूट्रिएंट. हा हा. बरोबर.
शेतकऱ्याला असं वाटतं की आपण भरपूर जीवाणू सोडले तरी पण आपल्याला सेंद्रिय शेती करताच येत नाही का.
हा. करताच येत नाही.
पण ज्यावेळेस त्या तुमचा जो ग्रोथर प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये जसे मी कंटेंट बघितले, म्हणजे जे जे आपण सीवीड म्हणूयात किंवा ज्या ज्या काही पद्धतीचे खताचे कंटेंट असतात त्या सीवीड, हो, न्यूट्रिशन्स आहेत, तर हे सगळं मी बघितल्यावर मला कळालं की हे प्रोडक्ट 100% सक्सेस होऊ शकतं, कारण का ह्याच्यामध्ये तो स्पेसिफिक पार्ट आहे ते पुरवणारे जीवाणू नाहीयेत.
हा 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 हा. आपलं ग्रोथर मध्ये सीवीड आहे, विटॅमिन्स आहे, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक, हा, विटॅमिन्स. हा. हम्म हम्म.
मग त्याच्यानंतर मी विचार केला की ह्या प्लॉटमध्ये आता बेस मटेरियल काहीच उरलेलं नाही ना, आपण ह्याला शेणखत टाकलेलं आहे ना काय नाही.
बरोबर. हा हा हा
तर ह्या प्लॉटला म्हणजे आमच्याकडे आमची पद्धत अशी आहे की पीक लावल्याच्या नंतर आम्ही टाक्याच्या टाक्या जीवामृत सोडतो आणि त्याच्यानंतर मग आपण NPK पुरवणारे जीवाणूंच्या स्लऱ्या सोडतो.
हा. बर. हा.
हा एवढाच आमचा फक्त म्हणजे आमच्या पूर्ण फार्मचा हा फॉर्म्युला आहे.
फॉर्म्युला
पण ज्यावेळेस आम्हाला हे कळलं तर मी ठरवलं की आनंद कुमार साहेब जसं सांगतात ते, त्या पद्धतीने 4 दिवसाला रोवर आणि 4 दिवसाला ग्रोथर एवढीच फवारणी फक्त केलेली आहे. आणि नंतर मला मस्के साहेबांचा एक दिवस फोन आला, मला म्हणले तुम्ही हाताने प्लॉटची वाट लावताल, तुम्ही काहीतरी त्याला फवारा की जेणेकरून कंस बाहेर पडल्यावरती त्याच्यावरती चिटका मावा हे सगळे येतील. मग आपण काय केलं त्यावेळेस 10,000 ppmचं कडुलिंब अर्क ह्याची फक्त एकच वेळेला फवारणी केलेली आहे. आणि बाकी रोवर ग्रोथर मारताना एकही प्रकारचा स्टिकर किंवा कुठलीच गोष्ट आपण वापरलेली नाही.
नाही.
ह्याला जीवामृतची स्लरी पण आता कंस बाहेर पडल्याच्या नंतर आम्ही सोडलेली. तर फक्त आता काय झालं की म्हणजे हा प्लॉट जो आहे तो आता तुम्ही बघू शकता, हा फक्त रोवर आणि ग्रोथर या दोनच औषधांवरती हा प्लॉट उभा आहे.
म्हणजे काय विशेष वाटलं सर याच्यामध्ये, याची वाढीबद्दल, त्याच्यानंतर पानं, त्याच्यानंतर कणस, याच्याबद्दल तुमचा एक अनुभव सांगा आम्हाला.
म्हणजे मी आता शिरूर तालुक्यामध्ये माझं मी कायम फिरता असतो प्लॉटचे सर्वे करण्याच्या निमित्ताने किंवा मला आवड असल्यामुळे मी प्रत्येक शेतावरती जाऊन व्हिजिट करतो. तर मी हा जो प्लॉट आहे आमचा, तर अशा पद्धतीचा प्लॉट मी जे आतापर्यंत जेवढा वेळा फिरलो तिथे एक पण प्लॉट असा मी बघितलेला नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं की ह्याच्यामध्ये काय होतं की खालून कुठेतरी चिटका पडलेला किंवा कुठेतरी कंस एकदम म्हणजे आपल्या एका हातात बसतील अशी कंस बाहेर पडले. तर आपण बघू शकता की हे दोन्ही हात जर आपण एकत्र केले तरी पण हे कणीस आपल्या हातात बसत नाहीये आता.
बसत नाहीये इथे, बरोबर आहे ना?
आणि कुठल्याही प्रकारे पूर्ण निरोगी ताट आपण बघू शकता किंवा आपण जर माझी हाईट आता 5'9 आहे, आपण हात वरती केला तर आपल्या हाताच्या वरती पण ते उंची गेलेली.
बरोबर, म्हणजे एक 6, 6.25, 6.5 फुटाचा दांडा झालाय आपला जवळपास, आहे की
हो. आणि ह्याच्या ताट जे आहे हे पण आतापासूनच म्हणजे गोठ्यावाले वगैरे मागणी करतात कारण ह्याच्यामध्ये काय केमिकल फवारलेलं नाही, त्याच्यामुळे हे जनावरांना म्हणजे अमृत आहे आपण दिलं दिलं तर असं ऑर्गॅनिकच तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये पूर्ण न्यूट्रिशन्स वगैरे सगळे असणार.
मजबूत आहे ना एकदम. हा, हा. म्हणजे चारा सुद्धा लय फायद्याचा आहे.
त्यामुळे आमचा तो पण आता प्लॅनिंग आहे की त्याचा आपण मुरघास किंवा कुट्टी बनवून आपण तो पॅकिंग करूनच विकावा.
विका.
आणि हे ज्वारीचं पण आम्ही पॅकिंग जे आहे ते आमच्या ऑर्गॅनिक फार्मचं ऑलरेडी 100 रुपये किलोनी बुकिंग घेतलेलं आहे. तर 10 किलोच्या बॅग मध्ये ते घरपोच आपण करणार आहे.
करणार आहे. अच्छा, ओके.
हो.
म्हणजे एकंदरीत
पाहिजे बरं का आमच्या मालकांना.
देऊ
हा, हा. तर म्हणजे थोडक्यात काय आहे की नुसती फवारणी, आता ज्वारी म्हटलं ना सर की चिकटा आणि ज्वारीचं एकदम चांगलं नातं आहे, हे सोडतच नाही एकमेकाला शेवटपर्यंत.
नाते.
परंतु आज जर इथे आपण पाहिलं ना तर नुसतं रोवरची आणि ग्रोथरची फवारणी अल्टरनेट तुम्ही कंटिन्यू घेत राहिले, एक 5-6 रोवर आणि 5-6 वेळा ग्रोथर झालं तुमचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीच अशी, मला तरी इथे असं वाटतंय, इकडे बघा सर मध्ये इथे तर बांधावर आहे आपण, इथे मध्ये जर आलं ना तर हे बघा डायरेक्ट तो किती उंच गेलाय तिथे, आहे ना?
8 ते 8.5 फूट उंच आहे तो आता सध्याला.
म्हणजे एवढं की याची कुठेच असं न्यूट्रिशनची कमतरता याला वाटत नाही आज रोजी.
कुठेच नाही.
ट्रेस नाहीच आहे.
बरोबर.
चिकटा नावाचा प्रकार मी पार फिरून आलो सर या टोकापासून त्या टोकापर्यंत, पण कुठेच काहीच नाही दिसलं तिथे. तर थोडक्यात शिवाय तुम्ही याच्यामध्ये हरभरा पण घेतलाय सर.
हो, आमचं जे पालेभाज्याला जे लागतं तर ते आम्ही खुडून देतो. तर बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं आलं हे वासव्याला जाईल, वसवेमुळे ह्याला घाटे लागणार नाही किंवा फळं लागणार, पण आम्ही फक्त त्याचा पाला काढून जो भाजी बरोबर विकतो तर तसा आम्ही भरपूर ह्याच्यामधने जवळपास आतापर्यंत नाही म्हणलं तरी आमच्याकडे 15 ते 20 हजार रुपयाची हरभऱ्याची भाजी आपण विकलेली आणि आता त्याला हरभरे पण लागले असं नाही किंवा वसव्याला जाऊन सुद्धा
भाजी विकली, लागले वरतून. बरोबर आहे ना? म्हणजे ॲक्च्युअली ते जैविक आहे ना सर, त्याला कीटकनाशकच नाही कोणतंच.
त्याला इकोसिस्टीम पूर्ण ऍक्टिव्हेट आहे.
ऍक्टिव्हिटी.
म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची कीड नाहीये.
हा हा हा
आणि ह्याच्यामध्ये खरं जर म्हणजे आतापर्यंत माझा अनुभव सांगतो की मी 6 वर्ष ऑरगॅनिक शेती करतो, तर मी प्रामाणिक जे काय केले ते प्रामाणिक प्रयोग केले. मी चुकीचा शेतकऱ्यांना मेसेज जाईल असं कुठलंच मी आतापर्यंत रेकमेंडेशन शेतकऱ्यांना दिलेलं नाही.
तो परिसरात अनुभव आहे सर तुमचा तो.
अनुभव येतो तर त्याच्यामुळं मी सांगेल की आतापर्यंत जर कोणी सेंद्रिय शेती करताना अनेक मार्गदर्शन लाभतात की ते सांगतात तुम्ही जीवामृत करा. आता मला सांगा, 2 एकरच्या ज्वारीला जर 200 लिटरच्या बॅलरमध्ये आपण जीवामृत करत बसलो तर ते फिजिकली शक्य नाही.
Physically शक्य नाही.
इव्हन आता 4-4 दिवसाला ह्यालाच फवारणी करणे म्हणजे आता आमचे हे प्रामाणिक सहकार्य आहेत सगळे फार्मचे, की जे स्वतः मालकाची भूमिका घेऊन स्वतःच क्षेत्र आहे असं करतात म्हणून.
हो हो
पण इतकंपर्यंत लेबर शिल्लक नाहीत आपल्याकडे.
शिल्लक नाही.
तर प्रत्येक शेतकरी ज्याला सेंद्रिय शेती करायची आहे तर त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांनी रोवर ग्रोथर जर घेतलं तर त्याला ऑर्गॅनिक सगळ्या पिकांना शेती करणं शक्य आहे. कारण काय होतं, आता बघा तुम्ही ह्याला जेवढी ज्वारीचे दाणे भरणार आहेत तर ह्याच्यासाठी किती न्यूट्रिशन आवश्यक आहे, ह्याला पूर्ण परिपूर्ण ताट हे सगळं तयार झालेलं आहे.
बरं आहे. आहे की नाही?
तर ह्याच्यामुळं ह्याच्यामध्ये कुठलीच न्यूट्रिशनची कमतरता पडणार नाही.
म्हणजे आज दिसत नाहीये बघा ना यार, हे पण त्याचं ते वजन सुद्धा पेलवणार आहे एवढी जाड दांडी.
म्हणजे ह्याच्या हे जे आता निसर्ग देतो ह्याच्यावरती अगदी पक्षी जरी बसला दाणे खायला तरी ते हे ताट असंच असं सरळ राहणार.
बसला. <laughs> बरोबर आहे ना?
हे
म्हणजे थोडक्यात ही टेक्नॉलॉजी जी आहे वापरा बायो ऑरगॅनिक, तर ही जी आहे तर खर्चाच्या जर आपण मानाने बघितलं तर आपल्याला जास्तीत जास्त मला असं वाटतं काय 1-1.5 लिटर लागला असेल ते याला, एकराला.
बरोबर.
बरोबर आहे ना?
हो, आणि ते पण मला आवर्जून सांगायचे की साहेबांनी त्याचे पैसे घेतलेले नाहीत. त्यांनी सांगितलं तुम्ही आधी मला वापरून बघा, त्याचे रिझल्ट मला सांगा, जर तुम्हाला रिझल्ट आले तर पैशाचं बघू पुढे, असं त्यांनी सांगून ते टेक्नॉलॉजी दिलेली आहे मला. म्हणजे हो.
बरोबर ना? म्हणजे एकंदरीत काय आहे की तुमची जी तळमळ आहे सर, बरं का, की तुमचं ऍक्च्युली शिवराज फार्म जे आहे ते मोठं आहे, लोकांना घरपोच सगळ्या गोष्टी देत आहेत. तर जिथे तुम्ही म्हणजे कधी दुकानातलं कोणत्या काही गोष्टीचा विषयच नाही तुमच्याजवळ, तुम्ही सगळं स्वतःच घरी तयार करतात ते, बरोबर आहे? आणि तुम्हाला जैविकची खूप आवड आहे, बस त्याच उद्देशानं आपण कोणालाच देत नाही.
बरोबर.
बरं का? पण ऍक्च्युली जिथे चांगलं काम आहे, जिथे त्या गोष्टी जाणून आहेत, जिथे तळमळ आहे, त्यासाठी आपण तो प्रयोग केला होता. आणि शिवाय तुम्ही त्याचे आउटपुट जे आहे ते परिपूर्ण इथे प्रेझेंट केले सर, बरं का? म्हणजे खरंच हे काम करतं का, किती स्प्रे घेतले, शिवाय ते जे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्याचं म्हणजे योग्य वेळी वेळोवेळी त्याची बिलकुल एकदम फवारणी केली आहे आणि त्याचेच हे आउटपुट आपल्याला इथे दिसत आहेत. तर येणाऱ्या काळात आपण हे पण बघणार आहोत की खरंच याचे दाणे किती भरले जाणार आहे आणि एकरी आपल्याला किती एव्हरेज आलं याचं पण आपण त्यावेळेस घेणार आहोत. बरोबर आहे. आणि आमची ज्वारीचं बुकिंग तर तुम्हाला सांगितलंच की आपल्याला ते करायचंच आहे, तो काही विषय नाही. तर एकंदरीत म्हणजे तुम्ही हे टेक्नॉलॉजी वापरून अगदी समाधानी आहेत सर?
अगदी म्हणजे 100% समाधानी.
100% समाधानी.
आणि हे ज्वारीचा प्लॉट झाला, आपण आतापर्यंत जवळपास काकडीला, टोमॅटोला, वांग्याला, भोपळा, दोडका, कारलं, भेंडी, गवार, पालेभाज्या ह्या सगळ्या पिकांवरती आपण रोवर ग्रोथरची सक्सेसफुल ट्रायल घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये रोग प्रतिकार क्षमता वाढल्यामुळे रोगांचं प्रमाण कमी झालं भाजीपाल्याला पण. आमची कडुलिंबाची फवारणी जी आम्ही 8 दिवसाला करायचो ती 15 दिवसाला आपल्याला करावी लागते आता. आणि प्रोडक्शन पण चांगलं येते त्याच्यामुळे. म्हणजे अगदी ओव्हरऑल म्हणजे मार्कच जर द्यायचे म्हणले तर 100 पैकी 100 मार्क आपण देऊया, म्हणजे इतके चांगले रिझल्ट आपल्याला आले.
म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की याच्यामुळे काय झालं, एक तर खर्च कमी झाला, शिवाय काय झालं पिकाची क्वालिटी पण एक नंबर आहे, शिवाय उत्पादन पण दर्जेदारच येणार आहे सर आजच्या तारखेला.
बरोबर जाणकार जे आले होते ज्वारीमधले तज्ञ, ज्यांनी ज्यांनी प्लॉट बघितलाय आपला, तर त्यांनी एकच रिव्ह्यू दिला की आतापर्यंत आपण असा प्लॉट बघितलेला नाही म्हणून, म्हणजे इतका सुंदर प्लॉट आम्ही तरी बघितलेला नाही.
दिसतंय असं. बरोबर आहे ना? मगाशीच एक चालले होते इकडे पुढे राहणारे असतील तर त्यांनी ते विचारलं आवर्जून हे नेमकं काय केलंय.
हो बरोबर.
म्हणजे ज्वारी या पद्धतीची आम्हाला पण अजून नाही दिसली सर.
बरोबर.
आम्ही पण खूप फिरतो, पण या पद्धतीची ज्वारी तुमची मेहनत आहे ही सर्व.
हो बरोबर. बरोबर.
टेक्नॉलॉजी काय आमचं तर निमित्त मात्र आहे तुमच्यापर्यंत येणं, पण ऍक्च्युअली तिला ऍप्लिकेशन, तिचं काय सगळं नियोजन हे तुम्ही केलेलं आहे, याचं सगळं श्रेय तुमचंच आहे आणि टेक्नॉलॉजीचं आहे. आम्ही तर फक्त निमित्त आहे तुमच्यापर्यंत येण्याचं.
आणि ह्याचा अजून एक आपल्याला चांगला रिव्ह्यू काय करता येईल की आपल्या अभ्यासासाठी ज्या लोकांनी रासायनिक खतावरती ट्रेमध्ये ज्वारी लावलेली अशा प्लॉटचे पण व्हिडिओज मी मागून घेतलेले आहेत. ते सुद्धा मी तुम्हाला देतो की त्यांच्या आणि आपल्या ज्वारीमध्ये फक्त 20% फरक आहे. म्हणजे त्यांच्या ज्वारी 20% थोडीशी उंच आहे आपल्यापेक्षा. त्यांनी तणनाशकाचा आणि रासायनिक खतांचा वापर पुरेपूर केलेला आहे.
पुरेपूर केलेला आहे.
पण आता ॲव्हरेज वाईज जर बघायचं झालं तर मला तरी असं वाटतं की त्यांचं ना आपलं ॲव्हरेज हे एकच येणार आहे.
एकच येणार.
कारण ह्याच्यात व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी आहे ती रासायनिक खतांमुळे झाली, पण बाकीची जे काही फळांची ग्रोथ आहे ती तर इक्वलच दिसते मला.
शिवाय खर्च कमी झाला ना आपला, त्यांचा खर्च वाढला, शिवाय ते चिकट्याला बळी पण असेल तिथे, आहे की नाही?
हो चिकट्याचं प्रमाण तिकडे आहे. त्यांना कीटकनाशकाची फवारणी आतापर्यंत केली, म्हणजे त्यांचा खर्च पण तेवढा झाला, तेवढ्या पटीत झाला.
तेवढ्या पटीत झाला, बरोबर आहे ना? म्हणजे इथे खर्च सेव्ह झाला, उत्पन्न पण चांगलं दिसतंय सध्या, म्हणजे येणारं उत्पन्न चांगलं दिसतंय आज रोजी. निसर्गाचा आपण नाही सांगू शकत पुढचं, पण आज रोजी तरी व्यवस्थित आहे बुवा.
बरोबर, आता काय होतंय की आपण जर निसर्गाला जपलं तर निसर्ग पण आपल्याला तर ते त्या पद्धतीने आतापर्यंत आम्हाला पाणी आता पंचकृषीत पाणी संपलेलं आहे.
साथच देणार. बरोबर.
पण योगायोगाने आमच्या इकडे मिस म्हणजे चुकून पाणी आलं.
बघा.
डबल पाणी आलं. म्हणजे हे अशा प्रकारे निसर्ग आपल्याला मदत करतो.
म्हणजे आपण जर निसर्गाला जपलं तर तो पण आपल्याला जपणारच आहे.
निसर्ग जपलं तो पण आपल्याला मदत करतो. असं
बरोबर आहे ना? तर आता जे आपले इतर जे ज्वारी उत्पादक शेतकरी आहे, कारण सर ज्वारीला इतकं कोणी सिरियस नाही घेतलं आतापर्यंत, बरोबर आहे ना?
हो. नाही घेतलं. हो.
पीक साधं वाटतं, कशाला खर्च करायचा, लावली की येऊन जातं, जसं आलं तसं आलं.
हो.
पण तुम्ही त्याच्यावर सुद्धा काय केलं, अगदी टेक्नॉलॉजीचा चांगल्या पद्धतीने वापर केला.
हो. हो. हो.
शिवाय टेक्नॉलॉजी निवडणं पण खूप गरजेचं आहे, बरं सर?
बरोबर बरोबर.
आणि त्याचा अभ्यास असला तरच आपण ते काम करू शकतो.
बरोबर.
आणि तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे काय केलं इथे ते दाखवून दिलं की यस, टेक्नॉलॉजी जी आहे ती चांगल्या पद्धतीची आहे आणि ती काम करते.
हम्म. बरोबर.
हे सगळं श्रेय तुमचंच आहे, कारण तुम्ही ते चूज केलं, तुम्हीच निवडलं आणि तुम्हीच त्याचा अभ्यास केलाय.
नक्कीच. बरोबर. हो.
आम्ही तर फक्त दिलंय तुम्हाला फक्त की बघा सर काय होतं.
बरोबर. नाही, ते आता काय काय होतं, तुमचं मोठेपण आहे, पण आता तुम्ही जर दिलंच नसतं तर आमच्यापर्यंत आलं असतं का?
हा हा हा. <laughs> हा, ते पण आहे.
ते पण ते पण आहे.
बरं का?
हो.
तर आपले जे इतर हे शेतकरी आहेत, ज्वारी उत्पादक म्हणा किंवा इतर काही, तर यांच्यामध्ये यांना तुमचा काय असा मोलाचा असा संदेश असेल?
हम्म. हम्म. मी आता काय केलंय की ज्वारी पिकाचा इतका स्टडी केलाय की आता जे काही वाढतं डायबिटीजचं प्रमाण आहे, तर त्याला प्रत्येक लोक डॉक्टर काय सांगतात की तुम्ही चपाती खाऊ नका, भाकरी खा.
हम्म. हम्म. हा. हा.
आणि ज्वारीला म्हणजे आता काय झालंय की पंजाब मधल्या बातम्या येतात की पंजाबमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढले, गव्हाला फवारणी होती, किंवा आताचे नवीन स्टडी जे आले त्याच्यामध्ये गव्हामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स गव्हाचा जास्त आहे ज्वारीपेक्षा.
हा. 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 हा.
तर ज्वारीची भाकरी खाल्ल्यावरती आपल्याला कमी शुगर ग्लुकोज तयार होतं आणि कमी डायबिटीज वरती परिणाम होतो.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे आता ज्वारीची मागणी खूप वाढली. म्हणजे आपण जर आता मॉलमध्ये गेलो तर मी कायम जरी तिकडं न विकत घेत नसलो तरी प्रत्येक वेळेस गेलो की भाजीपाला सेक्शनमध्ये, धान्य सेक्शनमध्ये जाऊन बघतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही बाजारपेठ इतकी मोठी आहे की आज रोजी मागच्या वर्षी जो आम्ही गहू केला होता तर तो पूर्ण ऑर्गॅनिक होता.
हम्म.
तो 70 रुपये किलोने आपण दिला होता. 2 वर्ष झालं आपण 70 रुपये किलोने गहू देतोय.
हम्म.
त्याची परिस्थिती अशी आहे की गहू काढायच्या आधीच आपला सगळा बुक होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे गव्हाचे कस्टमर आहेत त्यांना ज्यावेळेस कळालं की आता ह्या वर्षी आपली ज्वारी पण आहे, तर त्याच्यातले एक कस्टमर जे आहेत तर त्या कस्टमरनी मला असं सांगितलं की जेवढी ज्वारी तुमची निघेल तेवढा काय जो रेट तुम्ही काढताल तेवढी ज्वारी मी एकटाच विकत घ्यायला तयार आहे.
हम्म. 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 एकटाच विकत घ्यायला आहे.
म्हणजे इतकी मोठी बाजारपेठ ह्या ज्वारीला उपलब्ध आहे.
बरोबर.
आता बरेच वेळा म्हणजे शेतकऱ्यांचं काय होतं की शेतकऱ्याला वाटतं की ज्वारी हे पीक कोडगं पीक आहे, ते आपण फक्त पेरलं आणि त्याला पाणी जरी नाही दिलं तरी त्याचं रूप ते कणसात आपल्याला काही ना काहीतरी देऊन जातं.
हम्म. केलं. देऊन जातो.
पण त्याच कोडग्या पिकाला जर तुम्ही फवारणी केली, तुम्ही जर ठिबक सिंचनचा वापर केला तर तेच पीक तुम्हाला 3 ते 4 पटींनी जास्त उत्पादन देऊन जातं.
हम्म. हा. उत्पादन देऊन जात.
तुमचा खर्च वसूल होतो, शिवाय तुम्हाला सुद्धा हेल्दी खायला मिळतं घरी.
बरोबर.
ह्या सगळ्या त्याचे फायदे होतात. आणि इथून पुढे आज युक्रेनच्या युद्धामुळे युक्रेन हा सगळ्यात मोठा धान्याचा साठेदार देश हा मानला जातो.
हा. हा. हम्म. हम्म.
युक्रेन धान्य पुरवणार नसल्यामुळं आता जागतिक धान्याची कमतरता मार्केटमध्ये आहे.
हम्म. टंचाई येणार आहे. हा.
टंचाई येणार असल्यामुळं आपण जर ज्वारी किंवा काही आता कृषी प्रदर्शन जे झालं तर त्या कृषी प्रदर्शनामध्ये काही काही नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, म्हणजे कॅरी बॅग आलेली आहे साधी.
हम्म.
त्या कॅरी बॅगला तुम्ही केबल टायनी बांधून ठेवलं तर ते धान्य तुमचं वर्षभर त्याला सोंडा लागत नाही, काय नाही काय नाही, म्हणजे नाशवंत माल हा राहिलेला नाही. त्याच प्रकारचं पॅकिंग जर आणून आपण हे जर स्टोरेज केलं तर वर्ष दीड वर्ष सुद्धा तुम्ही हे स्टोरेज करू शकता, जे कुठलाच भाजीपाला तुम्हाला वर्ष दीड वर्ष स्टोरेज होत नाही.
होत नाही,
तर हे सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर ज्वारी, गहू, बाजरी ही पिकांकडे वळणं गरजेचं आहे. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्याला नक्कीच 20 म्हणजे डबटीने रेट जास्त आहे. आज आमच्या ज्वारीला 100 रुपये किलोनी बुकिंग आलेले.
असं.
आता तुम्ही बाहेरची ज्वारी चांगल्यातली चांगली 60 रुपये किलोनी मिळते, 40 रुपये आम्हाला प्रति किलो जास्त मिळणार आहे.
हो, हो. म्हणजे थोडक्यात काय आहे की सर, या सिस्टीमनं जर टेक्नॉलॉजी जर आपण निवडली चांगली आणि त्याचा वापर जर केला, त्याच्यामध्ये तुम्ही आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिकला एक थोडंसं प्राधान्य दिलं आणि त्या पद्धतीचे आउटपुट सांगितले, बरोबर आहे ना? तर येणाऱ्या काळामध्ये आपण ते बघणार आहे. तर ऍक्च्युली आपलं काय काम आहे सर महत्वाचं वापरा बायो ऑर्गॅनिकचं, की आपण ज्याला पण टेक्नॉलॉजी देतोय तर खरंच ते आलं की नाही हे बघण्यासाठी पण आपण जात असतो. ऍक्च्युली तुमच्याकडे मला येताच आलं नाही आणि तुम्ही पण मला याची आयडिया दिली नव्हती की मी ज्वारीला ते असं करणार आहे म्हणून.
बरोबर बरोबर
बरोबर आहे ना?
बरोबर.
तुम्ही अगदी हे व्हिडिओ टाकले, हे टाकल्यानंतर अनिल मेहर सर करमाळ्याचे आणि हे आपले थोडक्यात गोगरे साहेब, तर यांना ज्यावेळेस आपण ते पाठवलं ना, तर ते म्हणे असं होऊच शकत नाही.
हो. हो. हो, तेच.
बरं का?
नाही नाही, माझ्या हिशोबाने पण तो एक चमत्कार
आणि ते बघायला आले. ऍक्च्युअली सगळं नियोजन ही कन्सेप्टच त्यांची आहे की जसं आहे तसं शेतकऱ्यांना प्रेझेंट करायचं.
हो. बरोबर बरोबर.
या अनिल मेहर सर जे आहेत तर यांनी हे कन्सेप्ट राबवली आणि मला ती आवडली.
हो. बरोबर बरोबर.
आणि खरंच म्हटलं जर जेन्युइन काम करायचंय, जसं आहे तसं दाखवता जर आलं आपल्या लोकांना तर कदाचित उत्पन्नामध्ये वाढ होईल, खर्च कमी होईल आणि लोकांना न्यूट्रिशन युक्त आहार पण जाणार आहे. त्याच्यासाठी ही आपली धडपड आहे. तर तुम्ही अगदी वेळेत वेळ काढून आज इथपर्यंत आले आणि आम्हाला ह्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याबद्दल मी तुमचं आपल्या सर्वांकडून, अनिल मेहर सर झाले, गोगरे साहेब झाले, या सर्वांकडून जे आहे आपले मित्रमंडळी यांच्याकडून आभार मानतो सर. धन्यवाद.
मी पण तुमचे खूप आभारी आहे, कारण तुम्ही पण एक चांगल्या प्रकारचं औषध, म्हणजे काय होतं की ऑर्गॅनिक शेती करताना जीवामृत बनवा, डिकम्पोजर बनवा, बाहेर स्लरी आणा, तर ह्या गोष्टींना पैशापेक्षा वेळ खूप खर्च होतो.
वेळ जास्त जातो.
पण ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्लरी बनवायची गरज नाहीये. तुम्ही ड्रेंचिंग, आम्ही ह्या प्लॉटला एक सुद्धा ड्रेंचिंग केलेलं नाही, फक्त फवारण्यावरती हा प्लॉट आहे.
नाही ना.
आणि कणस बाहेर पडल्याच्या नंतर एक जीवामृतची ड्रेंचिंग केलेली आहे आपण आणि कडुलिंब अर्क 10,000 ppm मारले.
फक्त, हा.
एवढ्या सोप्या पद्धतीने जर एखादा फॉर्म्युलेशन मिळालं तर प्रत्येक जण सेंद्रिय शेतीकडे वळेल, म्हणजे त्याचा आळस सोडून.
बरोबर आहे ना. म्हणजे तुमचा निष्कर्ष असा निघाला की हे जे फॉर्म्युलेशन आहे वापरा बायोऑर्गॅनिकचं रोवर आणि ग्रोथर, हे खूप मोठ्या लेवलला काम बरोबर आहे ना?
काम करतं. बरोबर.
तर ठीक आहे सर, जे माहिती दिली त्याबद्दल पुन्हा आपले धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.